रेडीमिक्स कॉन्क्रीट वाहनांमुळे कोरेगावातील रस्त्यांची दुरावस्था, ब्रिटिशकालीन पूल डळमळीत, प्लांटला टाळी ठोकण्याचा इशारा. कोरेगाव शहर व परिसरातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असणाऱ्या जुन्या पेठेतील सुतार वर्कशॉप ते आरफळ कॉलनी रस्ता आणि आझाद चौक ते केदारेश्वर मंदिर ते जुना अकरा रेल्वे फाटक हा रस्ता अवजड रेडीमिक्स कॉन्क्रीटच्या वाहनांमुळे संपूर्णपणे खराब झाला आहे. या वाहनाच्या धडकेमुळे ब्रिटिशकालीन पूल देखील डळमळीत झालाय. यामुळे कोणत्याही क्षणी दुर्घटना घडू शकते आणि त्यात सर्वसामान्यांचा बळी देखील जाऊ शकतो. प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन अवजड रेडीमिक्स कॉन्क्रीट वाहनांची वाहतूक बंद करावी, अन्यथा कॉन्क्रीट प्लांटला टाळे ठोकले जातील, असा इशारा नगरपंचायतीतील विरोधी पक्षनेते हेमंत आनंदराव बर्गे यांनी दिला आहे. नगरसेवक बर्गे यांच्या समवेत शेतकरी संपत गोपाळराव बर्गे, संतोष विलास बर्गे, जितेंद्र बर्गे, यश सयाजी बर्गे यांच्यासह शेतकऱ्यांनी आरफळ कॉलनी ते सुतार वर्कशॉप आणि जुना अकरा ते केदारेश्वर मंदिर ते आझाद चौक या रस्त्याची पाहणी केली. नगरपंचायत प्रशासन आणि महसूल प्रशासन अवजड वाहतुकीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करीत असल्याने वाहनधारकांचे फावले अजून क्षमता नसतानाही या रस्त्यावरून अहोरात्र अवजड वाहतूक होत असल्याबद्दल हेमंत बर्गे यांनी तीव्र चिंता व्यक्त केली. तसेच ऐन पावसाळ्यात शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ता उरला नसल्याने मोठ्या प्रमाणावर अडचणी येत असल्याचं सांगत प्रशासनाने अवजड वाहतुकीवर कारवाई करण्याची मागणी केली. कोरेगाव शहराबरोबरच तालुक्यातील विविध ठिकाणी ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरणाचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू असून रेडीमिक्स कॉन्क्रीट बनवण्याचा प्रकल्प कोरेगाव शहराच्या दक्षिण बाजूला गोगावलेवाडी रेल्वे गेट परिसरात आहे. या प्रकल्पासाठी कच्चा माल घेऊन जाणारे आणि रेडीमिक्स कॉन्क्रीट घेऊन जाणारी अवजड वाहने ही आरफळ कॉलनी ते बाजारपेठ रस्ता आणि जुना अकरा ते केदारेश्वर मंदिर ते आझाद चौक या मार्गाने अहोरात्र वाहतूक करीत आहे. या वाहतुकीमुळे ब्रिटिशकालीन पूल डळमळीत झाले असून कोणत्या क्षणी ते कोसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यातून जीवितहानी होण्याची देखील भीती बर्गे यांनी व्यक्त केली.
मी हेमंत बर्गे, कोरेगाव नगरपंचायत नगरसेवक. आज अ, केदारेश्वर मंदिराशेजारी जो ब्रिटिशकालीन पूल आहे, त्या पुलापाशी मी आज इथं आल्यानंतर बघितलं तर इथं पुलाची अशी बिकट अवस्था झालेली आहे. इथं तुम्हाला सांगतो, मोठे अवजड वाहनं इथून जातात ह्या पुलावरून. आज S G C R M C plant आणि शिवसमर्थ आर एम सी प्लॅन्ट हे दोन्ही आर एम सी प्लॅन्ट इथं गो गोगावलेवाडीच्या हद्दीमध्ये उ- उभे आहेत आणि ह्या केदारेश्वर मंदिराच्या रोडने ये जा करत असतात. आर एम सीची पन्नास पन्नास टनाची वाहनं ह्या रोडनं जातात आणि हा ब्रिटिशकाळी पूल आहे. ह्या पुलावरून रहदार करून हा पूल खचलेला आहे. इथं पूल पडायचं कडा झा- पडायसारखा सगळं झालेला आहे. आज ह्या इथं केदारेश्वर मशानभूमी आहे, विथ इथं केदारेश्वर मंदिर आहे. ह्या मशानभूमी मंदिरामध्ये कोरेगाव शहरातून अनेक भक्त दर्शनाला येतात व केदार कोरेगाव शहरातून आज इथं मशानभूमीमध्ये एखाद्याच्या बाबा अग्नी अग्नी द्यायची म्हणलं तर हजारो लोक इथं अग्नीला येतात. तर हा पूल लोकांच्या अंगावर जर पडला तर लोकांना तुम्हाला म्हणतो जीवितास हानी आहे. तर बाबा ह्या पुलाला सकाळ ताबडतोब दु ही अवजड वाहनं बंद करावीत. मी गेल्या पाच सहा दिवसापूर्वी शिवसमर्थ प्लॅन्टचे मालक व एस जी ग्रुपचे मालक या दोन्ही मालकांना इथं बोलवून ह्या पुलाची परिस्थिती दावून सकाट ह्या पुलावरून अजून त्यांची अवजड वाहतूक चालू आहे. याचा अर्थ आमच्या शब्दाला त्यांना तुम्हाला म्हणतो भीती नाही आणि दांडगाव्याने ह्या पुलाची वाहतूक चालू आहे. केदारेश्वर मंदिर रोडची इथं वाहतूक चालू आहे. मी आठ दिवसापूर्वी सांगितलं होतं वाहतूक सकाळ बंद करा. आज हा केदारेश्वर मंदिर रोड सकाळ पुढे शेतात जाणार आहे. बेकार परिस्थिती रोडची झाली आहे. दुसरी गोष्ट कटापूर रोडची बी तीच परिस्थिती केलेली आहे. ह्या अवजड वाहनांनी दोन्ही रस्ते बाद केलेले आहेत. तर प्रशासनाने यांचे ताबडतोब आर एस सी प्लॅन्टला कुलूप लावावीत आणि ह्यांची वाहतूक बंद करण्यात यावी. नाहीतर इथले सर्व शेतकरी व नागरिक ह्या भागातले सर्व आंदोलन तीव्र करू एवढंच सांगू इच्छितो. कारण मी हेमंत आनंदराव बर्गे, कोरेगाव नगरपंचायत नगरसेवक. आज कोरेगाव शहरामध्ये जो कटापूर रोड आहे त्या कटापूरची आज बघितली तर दैनंदिन अवस्था झालेली आहे. आज कोरेगाव शहराला तो को कटापूर, गोडसेवाडी, झे झे अंगापूर बरेच गाव आहेत. दुसरी गोष्ट, हा कटापूर मार्गे विट्यालाही जाणारा मार्ग आहे. आज कटापूर रस्त्याची इतकी बिकट अवस्था झालेली आहे की न बोलण्यासारखी बिकट अवस्था झालेली आहे आणि प्रशासनाने ह्याच्यावर दुर्लक्ष करत आहे. प्रशासनाने ताबडतोब हा रस्ता मार्गी लावावा आणि रस्त्याला आज पांडुरंगाची बाबा आषाढ एकादशीची वारी आहे, एकादश आहे, तर आषाढी एकादशी निमित्त इथं बाबा विठ्ठलमाईचं मंदिर आहे आरफळ कॉलनीपाशी, तर त्या मंदिराला आज कोरेगाव शहरातून हजारो भाविक दर्शनाला जातात. तर आज त्या भाविकांना दर्शनाला सकाळ जायची रस्त्यानं व्यवस्था नाही, इतका रस्त्याची बिकट अवस्था झालेली आहे. तर बाबा प्रशासनानं या रस्त्याला ताबडतोब निधी उपलब्ध करून हा रस्ता मार्गी लावावा आणि ज्या लोकांना इथं बा शेती सकाळ हजारो एकर शेती आहे, हजारो एकर शेतीला सकाळ लोकांना जाता येत नाही. दुसरी गोष्ट, ह्या रोडला आर एम सी प्लॅन्ट दोन उभे झालेत. ह्या आर एम सी प्लॅन्टनं रस्त्याची इतकी दुरावस्था केलेली आहे की कटापूर रस्ता बी हा बेकार परिस्थिती दुरावस्थेत केलेला आहे. दुसरा शेतात जायचा मार्ग जो केदारेश्वर मंदिर रोड आहे तो सकाळ बिकट बेकार परिस्थितीचा रस्ता आहे आर एम सी प्लॅन्टनं केलेला आहे. तर प्रशासनाने ह्याच्यावर ताबडतोब लक्ष देऊन हा रस्ता ताबडतोब मार्गी लावा, नाहीतर आम्ही येणाऱ्या काळात जन आक्रोश आंदोलन करू.
कोरेगाव कटापूर हा रस्ता दिसेनाच आणि खड्ड खड्ड लय आहेत. भविष्यात आम्ही आंदोलन
चालायचं
लागेल.
रस
लय घाण रस्ता आहे बरं का.
रोको आंदोलन करावं लागेल.
रस्ता रोको आंदोलन करा करीन.
करीन.
आपण रस्त्याची म्हणलं अवस्था दयनीय झाली, खड्डे पडल्यात, शेतात जाता येत नाही, वाहनांचं हे चिखलामुळे आणि ह्याच्यामुळे खड्डे ते भरून घेऊन रस्ता चांगला करावा ही विनंती आहे आमची.
प्रशासक पाटबंधाऱ्याचं ऑफिस आहे.
पाटबंधाऱ्याचं ऑफिस आहे, जाण्या येण्याचा हा रस्ता आहे वाहतुकीचा आहे. काय झालंय परवा मध्यंतरी एक दोन जण पडलेली आहेत, मणक्याचे त्रास होतात ह्या खड्ड्यामुळे इथे आणि त्रासच होते. शाळेची मुलं इथे वगैरे पडली जातात, शाळेसाठी मुलं येतात हे. आणि काय झालंय सगळ्यांच्या बाबतीत ह्या खड्ड्यामुळं खूप म्हणजे खूप त्रास व्हायला लागला, मणक्याचे त्रास व्हायला लागल्यात, हे व्हायला लागल्यात, इथे करावा लवकरात लवकर.
तुम्ही हा.
माझं सध्या वय पंच्याऐंशी रनिंग चालू आहे. माझी कटापूर या रोडला शेती असल्यामुळं दिवसातून जवळजवळ पाच सहा वेळा मला ये जा करायला लागते आणि दोन तीन वेळा पडलो, माझा मणका ढिला झाला आहे. आत्ता माझ्या पैसे पाच पैसे सुद्धा खर्च करण्याची ताकद नाही आहे. तरी या या रस्त्याचे अ, दुरुस्ती लवकर लवकर करावी अशी या ज्येष्ठ नागरिकाची विनंती आहे. अजून जेव्हा इथून पुढे काय लोकांचं बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण राहणार, हा मोठा माझ्यामध्ये प्रश्न पडलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.